नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत Bhuleshwar Temple. पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावर आहे, सोलापूर हायवेला. तर आज माझ्यासोबत आहे इकडे अंकुश आणि अंकुशचा मित्र सचिन आणि आम्ही त्याच्या या गाडीत आलो.
भैया हा मित्रांनो,
काय नाव आहे आपल्या गाडीचं? टियागो.
टाटा म्हणा बघ, बाकी काय नाही.
टाटाची गाडी, नवीनच गाडी घेतलेली आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला इथं थांबलोय. भेळ, 2 वडापाव घेतले तर आणि मित्रांनी चहा घेतलाय.
वडापाव खाल्ला बाया दोन आताच, जस्ट चहा खाल्ला आताच. धन्यवाद भाऊ.
तर चहा पण आता गरम बनवून दिला त्याने, अगोदर थंड होता. मस्त चहा आहे. तर आता आम्ही मंदिराला जाणार आहे, तुम्हाला एकदम व्यवस्थित संपूर्ण माहिती देणार आहोत. <laughs>
मित्रांनो, जास्त दोन वडापाव खाल्ले आता मी, निघाले डायरेक्ट.
बर, आता बर बर बर.
तुला मिळू का भाई? आता आमचा झाला नाश्ता जस्ट. आता आम्ही निघतो. हार्डली कुठे चाललोय आपण? महादेवाचं टेम्पल आहे, तिथे चाललो आम्ही. हार्डली आता आम्हाला 15 किलोमीटर राहिलेले आहे. पाऊण तासामध्ये आम्ही पोहोचू. तर डिपेंड आहे आता हायवेवर किती गर्दी आहे त्यावर डिपेंड आहे. तरी हार्डली 30 मिनिट्स लागायला पाहिजे पोहोचायला.
4-5 किलोमीटर.
4-5 किलोमीटर. बरं बरं, चालतं. धन्यवाद बाबा. Thank you बाबा.
आज फर्स्ट राईड आहे जी आपण फोर व्हीलरने करत आहोत आणि जवळच 50 किलोमीटरचं लोकेशन होतं. असं अचानक ठरलं आमचं की जाऊया कुठेतरी. महाबळेश्वरला जायचा प्लॅन होता, पण उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही म्हणलं जवळ जाण्यासाठी फक्त 50 किलोमीटर अंतरावरचा एक स्पॉट बघितला, Bhuleshwar महादेव टेम्पल, जे प्राचीन मंदिर आहे. तर आता आपण तिथं जाऊन बघणार आहोत कशा टाईपचं मंदिर आहे, तिथले फुटेज घेणार आहोत. आणि आज माझ्यासोबत आहे आपले अंकुश आणि सचिन. तर सचिन हा मस्त ड्रायव्हिंग करतोय, परफेक्ट ड्रायव्हर आहे. तर सचिनला काय बोलायचं आहे? सचिन, काय बोलायचं तुला?
मंदिरला दर्शनासाठी सडनली प्लॅन बनला आमचा की संडे असल्यामुळं आम्हाला तिघांना पण ऑफिशियली लिव्ह आहे, आम्ही निघतो. त्यामुळेच प्लॅन असा आहे मित्रांनो की आमच्या लोकेशनपासून 40 to 50 kilometre distance आहे, बट थोडी ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला टाईम लागतोय. तर मित्रांनो, ब्लॉग एवढा भारी बनणार आहे कारण की आम्ही फर्स्ट टाइमच जातोय मंदिरला, त्यामुळं आम्हाला तिथली काही एवढी आयडिया नाही आहे. तिथला व्ह्यू आम्हाला काही एवढं म्हणजे माहीत नाही कसं आहे काय आहे. त्यामुळं आम्हाला पण आमच्यासाठी पण सरप्राईज आहे व्हिडिओ ॲक्च्युली. त्यामुळं तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो.
तर अंकुश, तुझं काय म्हणणं सांग.
अंकुश काय बोलत नाही रे.
अंकुश बोल दोन शब्द.
चल मित्रांनो, चला आपण जात आहोत
वाघेश्वर नाही, Bhuleshwar.
वाघेश्वर Bhuleshwar Mahadev Mandir, old Bhuleshwar Mahadev Mandir
वाघेश नाही रे भया, Bhuleshwar Bhuleshwar.
यार आपलं
हा
ओल्ड आहे.
लोकेशन यवत आलंय, थांब.
नाही रे, आणखी आहे पुढं.
तर आपण लवकरच तिथे पोहोचणार आहोत. तिथे गेल्यानंतर तिथली माहिती भरपूर आपण आज बघणार आहोत.
तर सीन असा झाला मित्रांनो की या व्हिडिओच्या नादात आम्ही आहे ना 1 किलोमीटर पुढे आलेलो आहे. तर आम्हाला आहे ना युटर्न घ्यावं लागला इथून, कारण की रस्ता माहीत नसल्यामुळं रस्ताच कळाला नाही.
समोरचा रस्ता कॅमेरा करते का ते?
मित्रांनो इथं आहे ना CNG गाडी असल्यामुळे मला वाटतं थोडा प्रॉब्लेम यायला पाहिजे. घाट खूपच हेवी घाट आहे गाईज, काही प्रॉब्लेम नाही, मला चांगला अनुभव आहे ड्रायव्हिंगचा. मित्रांनो व्ह्यू असा भारी आहे, वाव.
Oh no, wow,
समोरचा नाही वाव म्हणत मी मित्रांनो, घाटचा वाव म्हणतोय.
<laughs>
पण रोड खूपच भारी आहे, फक्त इथे ना थोडी पाऊस पाहिजे राव, खूप मजा आली असते पावसामध्ये.
feeling is great. थोडं
पाऊस नसल्यामुळं जरा आम्हाला कसे गरमी व्हायली, कारण की AC off ठेवले आम्ही तुमच्यासाठी खास, कारण की तुम्हाला ना व्हॉइसचा प्रॉब्लेम येऊ नये असे. आमच्यासाठी आहे ना हा रस्ता नवीन आहे, त्यामुळं नेक्स्ट टाइम आम्ही 100% मित्रांनो आम्ही इथंच येणार नेक्स्ट टाइम पण.
हो खतरनाक कोरल्या, एकदम दरीतून कोरलेला रस्ता आहे हा.
मला वाटायला मित्रांनो इथं थांबून थोडे तुम्हाला सिनेमॅटिक्स दाखवायला पाहिजे, बट गाडी लावायला जागा नाही, सिंगल रोड असल्यामुळे पार्किंगला जागा आम्हाला भेटणारच नाही. तिकडचा व्ह्यू दाखवून एकदा लेफ्ट राईट सॉरी.
देवस्थान माळशिरस पुरंदर SS हे ते पुरी नाव आहे. बाकीचं नाव दिसत नाही.
तर असा हा व्ह्यू आहे मित्रांनो. आम्ही जस्ट कमानच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे.
वाव,
तर मित्रांनो आपलं लोकेशन आलेलं आहे, ते तुम्हाला समोर कमान दिसत आहे, ओम नमः शिवाय. इथे आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला आलेलो आहे मित्रांनो.
पार्किंग
आपल्याला आहे ना आता फक्त एकच स्ट्रगल आहे, ती म्हणजे पार्किंग बघायची आपल्याला. पार्किंगचा तर शोध लागला मित्रांनो. काका खूपच माझ्याकडे इरिटेट होऊन बघत होते, पण आता काय प्रॉब्लेम नाही मला.
आहे मित्रांनो जवळच, फक्त मला आहे ना पार्किंग बघून एकदा गाडी लावली ना मग तुम्हाला मी आतला व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, आता आम्ही फोर व्हीलर पार्किंगला लावली आहे आणि मंदिराकडे जात आहोत दर्शनासाठी. तर तुम्ही फोर व्हीलरने इथं येऊ शकता किंवा टू व्हीलरने पण येऊ शकता आणि जर खूपच गर्दी असेल तर पार्किंग ही खाली करावी लागते आणि वरती चालत येण्यासाठी तुम्हाला इथं पायऱ्या पण आहेत. तर मंदिर परिसरात एकूणच एकदम शांतता पाहायला भेटते आणि समोर आल्याच्या नंतर एक भव्य दिव्य अशी ही घंटी पाहायला भेटते आणि त्याच्या समोरच हा विहंगमय दृश्य आपण बघू शकतो. तर हा आहे मंदिर परिसर आणि समोर दिसणारे हे मंदिर. तर या मंदिराचा इतिहास फार जुना आहे, यादवकालीन मंदिर आहे. या मंदिराची निर्मिती साधारण 13व्या शतकात झालेली आहे. यादवकालीन मंदिर आहेत आणि हेमाडपंथीच्या वरचे जे उच्च प्रतीचे बांधकाम आहे ते या मंदिरात आपल्याला पाहायला भेटते. तर मंदिरात आल्याच्या नंतर येथील जे कोरीव काम आहे, नक्षीकाम आहे, एकदम अप्रतिम असं काम आहे, जे तुम्ही त्याच्या मोहात पडाल, म्हणजे विसरून जाल असं इतकं भारी काम आहे. म्हणजे हे मंदिर बघितलं की तो आपल्याला आठवण येते ती वेरूळच्या लेणीची. वेरूळला जसं बांधकाम आहे तेथील घृष्णेश्वराचं पण तुम्ही बांधकाम बघितलं असेल आणि वेरूळच्या लेणीचं पण एक कोरीव काम बघितलं असेल, त्याचीच प्रचिती तुम्हाला इथं पाहायला भेटते. महाभारतातील असेल, रामायणातील असतील, इथं जे चित्र आहेत ते उभा केलेले आहेत, ते युद्धदृश्य उभा केलेले आहेत, नर्तिकाचे स्टॅच्यू आहेत, अशा देवळ्या पण आहेत मंदिराच्या शेजारी. आणि इथून जे दिसणारं दृश्य आहे जे एकदम विहंगमय असं दृश्य आहे. तुम्ही एकदा तरी फॅमिली ट्रिपने इथं यायलाच हवं. पुण्यापासून अगदी जवळ आहे, 50 किलोमीटर अंतरावर सहज तुम्ही वन डे ट्रिप काढू शकता. आणि आपल्या माळशिरस गावाच्या जवळच यवत फाट्यापासून जर राईटला गाडी टाकली तर तुम्ही 8-9 किलोमीटर अंतरावर आपल्याला हे मंदिर पाहायला भेटते. तर हे मंदिर डोंगरावर असल्या कारणाने, डोंगरावर म्हणण्यापेक्षा इथे मंगलगड असं पहिले इथे एक गड होता. आपल्याला इथे तटबंदी पण 1-2 जागेवर बघायला भेटते, परंतु बाकीचे अवशेष काही पाहायला भेटत नाही. पण हे मंदिर एका गडावर असल्या कारणाने मोठ्या उंचीवर आहे आणि इथून आपल्याला आजूबाजूचा परिसर पण एकदम छानपैकी पाहायला भेटतो.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि हो, तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. काय कमी असतील तर ते पण सांगा, काय चुका असतील तर ते पण तुम्ही सांगू शकता.
सामान काढ बाया.
तर मित्रांनो, आता आपले दर्शन झाले आहेत आणि आता आपण निघत आहोत.
या वजी तिची मोठी फक्त.
आपण इथं गाडी पार्किंगला लावली होती, पाठीमागं मंदिर होतं आणि इथं वॉशरूमची पण सुविधा आहे, भरपूर सारी पार्किंगला जागा आहे.
आवाज काढणार तोंडात ना.
तर धन्यवाद.
ओ बाबा, कुठं जायचंय?
हेच मामा आहे. ही काय सोडा बरं होईल.
सोडायचं का?
बसा मग.
पण आता माणसं
रोड आहे, जायचं का या रोडनं?
तुम्हाला मेन रोडला सोडतो.
कुठं सोलापूर? त्याला सासवडला जायचं.
अरे इथून बाहेर पडल्यावर लागेल ना रोड,
हे काय रोड लागेल नाही इथंच आहे मग.
मग इथून जायचं होतं तुम्हाला होय.
काय पुरलं बाय बसायला.
तुम्ही काय मामा, जाऊ द्या, म्हणजे 4 तास लागले असते उगाच चालत यायला. म्हणजे
जाताना ताप लय झाला.
जाताना न्यायचं तुम्हाला, काय चढवतो तुम्हाला म्हणलं.
जाताना मी मंदिराच्या जवळ जवळ गेलते ना.
येताना बी जवळ आले त्या.